प्रिय आई बाबा, मी तुमची सासरी छळ छळ करून मारलेली लाडकी मुलगी बोलते. आई बाबा, तुम्हाला माझी आठवण येते का हो? जेव्हा तुम्हाला माझे रक्ताने माखलेले प्रेत एका पोत्यात सापडलं तेव्हा तुम्ही किती रडत होता ना आई बाबा. जेव्हा तुम्हाला माझ्या सासरकडील लोकांनी सांगितले की तुमची मुलगी कोणासोबत तरी तोंड काळं करून पळून गेली, तेव्हा तुम्हाला काय वाटलं सांगा ना आई बाबा. जेव्हा जेव्हा माझे प्रेत तुमच्यासमोर आले तेव्हा तुम्ही साऱ्या जगाला ओरडून ओरडून सांगत होता की ह्यांनीच माझ्या मुलीला मारलं. त्यांच्यावर पोलीस केस देखील केली की माझ्या मुलीला हे लोक लग्न झाल्यापासून त्रास देत होते. याचा अर्थ असाच ना की तुम्हाला सर्व काही ठाऊक होते. माझ्या आयुष्यात जे काही चालत होते ते सर्व तुम्हाला माहीत होते. तरीही तुम्ही मला त्या दलदलीतून बाहेर नाही काढले. आई बाबा, म्हणजे चूक जेवढी माझ्या सासरकडची आहे तेवढीच चूक तुमची पण आहे ना. केस तर तुमच्यावरही व्हायला हवी ना आई बाबा. आई बाबा, तुम्हाला आठवतंय मी किती खुश होते माझ्या आयुष्यात. माझे किती स्वप्न होते. मी तुम्हाला कधी त्रासही देत नव्हते ना बाबा. मला खूप शिकायचं होतं, स्वतःच्या पायावर उभे राहायचं होतं, तुमचं नाव मोठं करायचं होतं. मी हुशारही होते खूप. बाबा, तुम्हाला आठवतंय मी त्या दिवशी कॉलेजमधून घरी आले होते आणि मी तुम्हाला आईसोबत बोलताना ऐकलं की आपल्या मीनूसाठी खूप मोठं स्थळ आलंय, घरची परिस्थिती खूप श्रीमंत आहे, आपण आपल्या मीनूचं तिथेच लग्न जमवूया. मी तुमच्यासमोर शिक्षणाची इच्छा व्यक्त केली, पण तुम्ही म्हणाला की आम्ही तुझ्या भल्याचाच विचार करून करतो आहे.
मग मीही म्हटलं की माझे बाबा जे करतील ते योग्यच करतील, कारण माझा विश्वास होता तुमच्यावर. तुम्हाला आठवतंय, जेव्हा तुम्ही ही गोष्ट मामाला सांगितली तेव्हा मामा म्हणाला होता की माणसांची श्रीमंती बघू नका, अगोदर माणसांचा स्वभाव बघा. तरीही तुम्ही दुर्लक्ष केलं ना बाबा. त्यांनी मागेल तेवढा हुंडा दिला आणि माझं लग्न लावून दिलं. आई बाबा, तुम्हाला आठवतंय, माझं लग्न झालं आणि मी जेव्हा माहेरपणाहून सासरी गेले तेव्हा त्यांनी तुम्ही दिलेल्या सर्व वस्तू कमी किमतीच्या आहेत म्हणून फोडून टाकल्या. कपाटाच्या काचा फोडल्या, बेड तोडला आणि बाहेर नेऊन सर्व फेकून दिलं आणि नवीन वस्तू आण म्हणून माहेरी पाठवलं. किती रडत आले होते ना मी तुमच्याकडे. ते लोक माझ्याकडून खूप काम करून घेत होते. घरचे, शेतातले, अगदी एखाद्या बैलासारखे काम करून घेत होते. आणि जेवायला बसले की सासू नाही नाही ते बोलायची. माझ्या पोटात अन्नाचा एक घासही उतरत नसायचा आणि मी तशीच रडत बसायचे. नवरा तर दररोज मारत असे. मी हे सगळं खूप कळवळीने तुम्हाला सांगायचे, कारण मला वाटायचं की माझे आई-बाबा मला ह्यातून नक्की बाहेर काढतील. पण मला नेहमी निराश होऊन परत यावं लागायचं, कारण तुम्ही म्हणायचा की बाळा, असतात चार दिवस सोसायचे, पण एक दिवस नक्की सुधारतील तुझे सासरचे लोक. इथं राहून कसं जमेल, लोक काय म्हणतील, एक मूल होऊ दे, होईल सगळं ठीक. मी पण त्याच आशेवर परत त्याच दलदलीत यायचे. मूलही झालं, पण ते लोक जास्तच अत्याचार करायला लागले. मी तुमच्याकडे आले होते. मी म्हटलं होतं तुम्हाला की आई बाबा, मी स्वतःच्या पायावर उभी राहीन. मी माझं आणि माझ्या मुलाचं सगळं भागवीन. मी बोज बनून कधीही नाही राहणार तुमच्यावर. पण मला नको त्या यातना, मला राहू द्या नाही तर.
तुम्ही परत मला तेच म्हणाला की लोक काय म्हणतील, एक दिवस होईल सगळं ठीक. मग एक दिवस असा आला की माझ्या 9 महिन्याच्या मुलांसमोर मला हाल हाल करून मारण्यात आलं. त्याच्या रडण्याचा आवाज माझ्या कानी ऐकू येत होता आणि मला फक्त त्याच्यासाठी जगायचं होतं. माझा मृतदेह एका पोत्यात भरून जंगलात टाकला आणि जेव्हा मी शेवटच्या टप्प्यात होते, शेवटचा श्वास घेत होते, तेव्हा मला वाटत होतं की कुठून तरी माझ्या आईबाबांनी यावं आणि मला वाचवावं, कारण मला जगायचे होते फक्त माझ्या मुलासाठी. मग सांगा ना आई बाबा, माझ्या सासरच्या इतकेच तुम्ही पण जबाबदार आहात ना माझ्या मरणाला. आता रडून काय उपयोग? आता त्यांना शिक्षा देऊन मला परत आणणार का तुम्ही? त्यापेक्षा तुम्ही मला तेव्हाच साथ दिली असती तर आज मी माझ्या मुलासोबत आनंदात असते. जेवढे पैसे तुम्ही मला हुंड्यात दिले तेवढे माझ्या नावावर टाकले असते तर मी आज तुमच्यासोबत असते. मग शिक्षा फक्त त्यांनाच का? शिक्षा तुम्हालाही झाली पाहिजे ना आई बाबा, शिक्षा तुम्हालाही झाली पाहिजे. मित्रांनो, लोक काय म्हणतील या विचाराने आपल्या मुलीला मरणाच्या दावणीला देऊ नका. तिची साथ द्या, ती कधीच तुमच्यावर बोज बनणार नाही. आणि आपली ही स्टोरी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.